तरुणांमध्ये राष्ट्रप्रेमाची भावना चेतवण्यासाठी सातारा नगरपालिकेने कर्नल संतोष महाडिक स्मृती उद्यानात पंच्याहत्तर फुटी राष्ट्रध्वज उभारण्याचा निर्णय घेतला आहे. पालिकेच्या प्रशासकीय सभेत या विषयाला मंजुरी देण्यात आली असल्याची माहिती माजी उपनगराध्यक्ष शंकर माळवदे यांनी दिली. कर्नल संतोष महाडिक यांच्या आठवणी तरुण पिढीला प्रेरणा देत राहाव्यात या हेतूने सातारा पालिकेने हुतात्मा स्मारकातील चौदा गुंठे क्षेत्रात शहीद कर्नल संतोष महाडिक स्मृती उद्यान साकारले आहे. दिल्लीतील इंडिया गेटजवळील नॅशनल वॉर मेमोरियल स्मारकाच्या धर्तीवर हे उद्यान साकारले असून यामध्ये स्मृतिस्तंभ, दर्शनी भागात रणगाडा, मशाल, युद्धातील प्रसंग, सेल्फी पॉईंट तसेच पहिल्या महायुद्धापासून आजपर्यंत विविध युद्धात शहीद झालेल्या जिल्ह्यातील दोनशे त्रेसष्ट हुतात्म्यांच्या नावांची कोनशिला स्मारकातील गोलाकार भिंतीवर लावण्यात आली आहे. दरम्यान देशसेवेचे स्वप्न उराशी बाळगणाऱ्या तरुणांना साताऱ्यातील कर्नल संतोष महाडिक स्मृती उद्यान प्रेरणादायी ठरेल. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता शिथिल झाल्यानंतर निविदा प्रक्रिया पूर्ण करून या उद्यानात राष्ट्रध्वजाची उभारणी केली जाईल असे असे मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी सांगितले.